Pramod Jathar कोकणच्या विकासाला नव्या पर्वाकडे नेणारा नेता. कोकणातील अभ्यासू, विचारवंत, विकासाच्या विविध संकल्पना मांडणार आणि ते सत्यात उतरवण्यासाठी जीवाचं रान करून झगडणारं नेतृत्व म्हणजे कणकवलीचे माजी आमदार प्रमोद शांताराम जठार. प्रमोद जठार यांच्या रूपाने केवळ sindhudurg जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण कोकणला एक नव्या पर्वाकडे घेऊन जाणारं नेतृत्व प्रमोद जठार यांच्या रूपाने लाभलेलं आहे. या नेतृत्वात प्रचंड इच्छाशक्ती, प्रचंड आकलनशक्ती अन उत्कृष्ट वक्तेपणा त्यांच्या सामाजिक जडणघडणीतील वाटचालीत दिसून येतो. पद असो वा नसो, पण जनसेवा हीच ईश्वरसेवा समजून अहोरात्र कोकण आपले कुटुंब समजत प्रमोद जठार करत आहेत. साठाव्या वाढदिवसानिमित्त राजकीय सामाजिक वाटचालीतील आढावा. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों से सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना नहीं अकरता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एकोणीस एप्रिल एकोणीसशे पासष्ट साली लालबागसारख्या गिरणगावातील बालवाडीमध्ये लहानाचे मोठे झालेल्या प्रमोद जठार यांना बाळकडू मिळाले. ते याच कवितेचे माध्यमातून संघ शाखेत जाताना देव, देश आणि धर्मासाठी वाटेल ते करण्याची मानसिकता लहानपणी तयार झाली होती. त्यांचे संघ शिक्षक प्रताप परब, चंद्रकांत चव्हाण, आप्पा साळवी, शशिकांत दळवी अशा संघाच्या अनेक ज्येष्ठांनी प्रमोद जठार यांना घडवले होते. प्रमोद जठार हे संघाचे लालबाग नगर कार्यवाह, बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे परळ भागाची जबाबदारी ते सन एकोणीसशे नव्वदच्या अयोध्या येथील राममंदिर लढ्यातील चौदा दिवसांचा तुरुंगवास, एकोणीसशे ब्याण्णवच्या अयोध्या संग्रामातील प्रत्यक्ष बाबरी ढाब्यावर चढून लावलेला भगवा झेंडा, काश्मीर बचाव समितीची मुंबईची जबाबदारी, दिल्ली बोट क्लब रॅलीवरील आंदोलन अशा अनेक संघर्षातून प्रमोद जठार यांचे नेतृत्व घडत गेले. माजी आमदार प्रमोद जठार हे एक मिल कामगाराचा मुलगा. एकोणीसशे ब्याऐंशीच्या मिल संपामध्ये होरपळलेल्या आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी आपले शिक्षण पूर्ण करून बँकेतील चौदा वर्षांची मॅनेजरची चांगल्या पगाराची नोकरी सोडून बांधकाम व्यवसायामध्ये उतरले.
त्यामध्ये यशस्वी होऊन आपल्या जन्मभूमी कोकणासाठी काहीतरी करावे, या जन्मभूमीचे ऋण फेडावे हे मनात धरून सामाजिक वाटचालीसोबत राजकारणात पाय रोवला. महाराष्ट्राच्या राजकारणात लक्षवेधी ठरलेल्या दोन हजार नऊ साली कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघातून अटीतटीच्या लढाईत प्रमोद जठार यांनी विजयी सलामी दिली. परंतु या आमदारकीचा व मिळालेल्या लोकप्रियतेचा कोणताही गर्व न करता पाय जमिनीवर ठेवून आपल्या पक्षाला कोकणात वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रमोद जठार मेहनत घेत आहेत. दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत माजी आमदार कैलासवासी आप्पासाहेब गोगटे, माजी आमदार अजित गोगटे व बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्या आग्रहामुळे व राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्या प्रयत्नाने प्रमोद जठार सिंधुदुर्गातून आमदार झाले. दोन हजार नऊला आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री वाय एस आर रेड्डींचे विमान अपघातात दुःखद निधन झाले. त्यांनी लागू केलेली राजीव गांधी जीवनदायी विमा योजना फार गाजली होती. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा ती लागू करावी म्हणून काँग्रेस सरकारला विधानसभेत प्रमोद जठार यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणाने मोहित केले. त्यानंतर तत्कालीन विधानसभा अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील यांच्या आदेशानुसार आरोग्यमंत्री सुरेश शेट्टींना सभागृहात सरकार ही योजना महाराष्ट्रात राबवेल असे आश्वासन द्यावे लागले व महाराष्ट्रात राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना सुरू झाली. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना जी आता महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना म्हणून ओळखली जाते. ही योजना दोन जुलै दोन हजार बारा रोजी महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांमध्ये सुरू झाली. नंतर ती एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेरापासून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये विस्तारित झाली. प्रमोद जठार यांच्या आमदार झाल्यावर सतत डोक्यात एकच विचार होता, तो म्हणजे कोकणातील अनेक वर्षे साचलेल्या प्रश्नांची सोडवणूक करून तरुण तरुणींचे रोजगारासाठी होणारे स्थलांतर थांबवणे आणि जनतेला सुखी आणि समाधानी करणे. त्यासाठी जोमात कामाला सुरुवात केली. वैभववाडी तालुक्यातील एस टी बसस्थानकाची जागा मिळवून देण्यासाठी त्या काळात सत्ता नसताना केलेले प्रयत्न वाखाणण्याजोगे होते. खारेपाटण येथे धर्मशाळेच्या जागेवर एस टी बसस्थानकाची इमारत उभारण्यामध्ये प्रमोद जठार यांचे योगदान आहे. कोकिसरे वैभववाडी येथे रेल्वेच्या खालून कोल्हापूरकडे जाणाऱ्या गाड्यांसाठी ब्रिज करून देण्याची मागणी आणि पाठपुरावा श्री जठार यांनी सातत्याने केला. कोकणातील वैभववाडी नाधवडे येथील पहिले ऊस संशोधन केंद्र मंजूर केले. त्यासाठी लागणारी जागा मिळवून देऊन सुरूसुद्धा प्रमोद जठार यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली.
दोडामार्ग येथील आडाळी येथे एम I D सीतील एन I am पीचे आयुर्वेदिक रिसर्च सेंटर कोकणात व्हावे यासाठी त्यांचा आग्रह सातत्याने केंद्र व राज्य सरकारकडे राहिला. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचे काम सिंधुदुर्गात मोठ्या गतीने पार पडले. अनेकदा अनेक संकटे समोर राहिली तरी देखील माजी आमदार प्रमोद जठार यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबतच्या असलेले मैत्रीपूर्ण संबंध कामी लावले. महामार्गाचे प्रश्न, लोकांच्या अडचणींची सोडवणूक करून घेण्याचं काम मागील काही वर्षांमध्ये माजी आमदार प्रमोद जठार करत आहेत. कणकवलीच्या इतिहासात नोंद ठेवणारा महत्त्वपूर्ण उड्डाणपुलाचा प्रश्न प्रमोद जठार यांनी मार्गी लावला. त्यावेळी कणकवलीच्या व्यापारी व नागरिकांनी श्री जठार यांच्याकडे बॉक्सवेल झाला तर कणकवलीचे दोन भाग होतील, त्यामुळे पुढील पिढ्यानपिढ्यांना हा त्रास सहन करावा लागणार आहे, अशी समस्या मांडली. त्यावर प्रमोद जठार यांनी स्वतः शब्द देत मंत्री गडकरी यांच्याकडे जाऊन बॉक्सवेल रद्द करून उड्डाणपूल आणतो असा शब्द दिला. त्यानुसार कणकवलीतला बॉक्सवेलचा उड्डाणपूल मंजूर करून घेतला. त्यामुळेच आजची कणकवली मुंबईप्रमाणे हायफाय उड्डाणपुलाखाली वसली आहे. तसेच संगमेश्वर बाजारपेठेत झालेला व्यापाऱ्यांचे मुंबई गोवा हायवेवरील आंदोलन, चिपळूणमधील परशुराम घाटातील देवस्थान व कुळामधील वाद असो वा लांजा राजापूर खारेपाटण तरळे भागातील रस्त्यांच्या जमिनींच्या मोबदल्याच्या समस्या किंवा भूसंपादनाचा प्रश्न असतील याबाबत सातत्याने प्रमोद जठार यांनी नामदार गडकरी यांच्या माध्यमातून कोकणवासियांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. देवगड येथे समुद्र किनाऱ्यावरती कोकणातील यशस्वी पवन ऊर्जा प्रकल्प सुरू होऊन आज दहा मेगावॅटची विजेची निर्मिती करण्याचं काम सुद्धा प्रमोद जठार यांच्या विधानसभेतील तारांकित प्रश्नामुळे झाले आहे. देवगडमधील आंबा कॅनिंगची फॅक्टरी सुरू करणे, आनंदवाडी येथे मच्छीमारांसाठी अनेक सोयी उपलब्ध करून देणारे आनंदवाडी मच्छीमार बंदरासाठी केंद्र व राज्याकडून शंभर कोटी मंजूर करून आणणे अशी अनेक कामे प्रमोद जठार यांची सांगता येतील. कोकणामध्ये लागणारे दूध कोकणामध्येच उत्पादन व्हावे म्हणून घराघरामध्ये गाई म्हशी लोकांनी घ्याव्यात आणि त्यांचं दूध गोळा करण्याचे काम मी करेन म्हणून नाधवडे येथे सिंधुभूमी डेअरी फार्मची निर्मिती करून शेतकऱ्यांचे दूध गोळा करण्याचं काम सुद्धा प्रमोद जठार यांनी सुरू केले. गोकुळच्या माध्यमातून दिवसाला चाळीस ते पन्नास हजार लिटर दूध sindhudurg आणि रत्नागिरीमध्ये जमा होत आहे. त्याच ठिकाणी गायीच्या शुद्ध तुपाची निर्मिती कोकण तूप या ब्रँडने होऊन त्यांची मुंबईसारख्या ठिकाणी विक्री होत आहे. शेतकऱ्यांना चांगल्या व जास्त लिटर दूध देणाऱ्या गायी आणि म्हशींचं ब्रीड मिळावं म्हणून गायी व म्हशींचे प्रजनन केंद्रसुद्धा कोकण बहुउद्देशीय संस्थेच्या नावाने शिरवली देवगड या त्यांच्या मूळ गावी नुकतेच सुरू केले आहे. देवगड तालुक्यामध्ये पहिले मुलींना नर्सिंगचे शिक्षण देणाऱ्या मुकुंदराव फाटक नर्सिंग कॉलेजची सुद्धा सुरुवात प्रमोद जठार यांनी केली आहे. दरवर्षी शंभरपेक्षा जास्त मुली त्या ठिकाणी शिक्षण घेऊन पंचवीस ते तीस हजाराच्या नोकऱ्या मिळवत आहेत. जे एन पी टीमध्ये चार वर्ष ट्रस्टी म्हणून काम करताना प्रमोद जठार यांना विजयदुर्ग येथे अद्ययावत बंदर व्हावे असे वाटू लागले. कारण समुद्राच्या पाण्याची खोली तिथे जास्त आहे. तसा प्रस्ताव त्यांनी तत्कालीन जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडला. समुद्राच्या पाण्याची खोली जास्त आहे. कोकणाच्या विकासाची उंची कोकणाला लाभलेल्या समुद्राच्या खोलीत दडली आहे हे प्रमोद जठारांचे वाक्य कोकणात प्रसिद्ध झाले. त्यातूनच लाखो बेरोजगारांना तरुणांना रोजगार देणाऱ्या नाणार रिफायनरीचा जन्म झाला. प्रकल्प कोकणात करण्याची कल्पना पुढे आली. क्रूड रिफायनरीमुळे सहा हजारपेक्षा जास्त बाय फॅक्टर तयार करणारे रिफायनरी पेट्रोकेमिकल हब निर्माण होऊन ज्या जामनगर रिफायनरीमुळे अंबानी श्रीमंत झाले तसेच नाणारमुळे कोकण व सिंधुदुर्गातील माझे शेतकरी आणि त्यांची मुलं श्रीमंत होतील. ऐंशी टक्के बंद असलेली घरे पुन्हा उघडतील. परप्रांतीयांना जागा विकणे बंद होईल अशा प्रकारची संकल्पना प्रमोद जठार यांची होती. परंतु काही अज्ञानी राजकीय लोकांमुळे त्या प्रकल्पाला खूप विरोध झाला. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरवले तर आणि तरच नाणार होणार की जाणार ते कळेल. कोकणातील पर्यटनाला चालना मिळावी म्हणून प्रमोद जठारांनी महाराष्ट्र सरकारचे पर्यटन संचालनाचे उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर नियोजनबद्ध कार्यक्रम ठरवून पर्यटन सर्किट निर्माण होण्याची कल्पना मांडली. त्यामधूनच भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या विजयदुर्ग येथे जहाज बांधणी केली त्याच ठिकाणी आरमाराची सृष्टी निर्माण करण्यासाठी सिंधुरत्न समितीचे अध्यक्ष दीपक केसरकर यांच्याकडून एक कोटी तर बांधकाम विभागाची दोन एकर जागा तत्कालीन sindhudurg पालकमंत्री व बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. राजापूर येथे असलेल्या इंग्रज वखारीची पुन्हा बांधणी करून त्याचे पर्यटनांना आकर्षित करणारे ठरत आहे. म्युझियमचे काम तत्कालीन मंत्री गिरीश महाजन व पालकमंत्री उदय सामंत यांच्या सहकार्याने सुरू केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला स्वराज्यासाठी जगायला शिकवले, तर छत्रपती संभाजी महाराजांनी आम्हाला धर्मासाठी मरणाला कसे सामोरे जावे हे शिकवले.
त्याच शंभूराजांचे स्मारक संगमेश्वर येथे सरदेसाईंच्या वाड्यात पन्नास एकरावर व्हावे यासाठी गेले पाच वर्षे सातत्याने प्रयत्न केले. दरवर्षी अकरा मार्च या शंभूराजांच्या बलिदान दिवशी कसबा संगमेश्वर येथे धर्मरक्षण दिन पाळून हिंदू धर्मरक्षणाची शपथ दिली जाते. शंभूराजांनी केलेल्या त्यागाचे एक अत्युच्च शिल्प व्हावे, स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस, ही संकल्पना प्रमोद जठार यांनी मांडली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या संकल्पनेस या वर्षीच्या बजेटमध्ये मान्यता देऊन स्मारकाची निर्मिती करण्याचे आदेशच दिले. जागा हस्तांतरणाचे काम सुरू झाले. आता लवकरच छत्रपती संभाजी महाराजांचा आणि सोबत ज्ञात अज्ञात असलेल्या अनेक मावळ्यांचं पराक्रमाचे स्मारक कसबा संगमेश्वर येथे आपल्याला बघायला मिळेल. मात्र प्रमोद जठार यांचे श्रेय यासाठी अनेक वर्षे काम करणाऱ्या कोकणातील शिवप्रेमींना व आपल्या लाडक्या देवेंद्र फडणवीस सरकारला देतात. प्रमोद जठार यांनी कोकणातील सांस्कृतिक व साहित्यिक चळवळीत हातभार लावताना लांजा येथील नाट्यगृह उभं करण्यासाठी लागणाऱ्या तीन कोटी निधी मंजूर करून देणे किंवा sindhudurg रत्नागिरीमध्ये नवीन साहित्यिक निर्माण व्हावेत म्हणून दरवर्षी नवनवीन साहित्यिकांची, कवींची पुस्तके प्रकाशित करणे, जुन्या ज्ञात अज्ञात थोर साहित्यिकांचं चरित्र प्रकाशित करणे असो, कोकणात चित्रपट निर्मिती व्हावी व कोकणात कलाकार दिग्दर्शक निर्मिती क्षेत्रात काम करू इच्छिणाऱ्यांना अमरजीत आमले यांच्या संस्थेतर्फे प्रशिक्षण देऊन त्यांच्या माध्यमातून शॉर्ट फिल्मची निर्मिती करणे असो, कवी संमेलन असो किंवा मालवणी भाषेचं साहित्य संमेलन असो, या सगळ्यामध्ये प्रमोद जठार नेहमीच पुढे असतात. विजयदुर्ग किल्ल्यावरती सन अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्टला हेलियम वायूचा शोध लागला. अठरा ऑगस्ट हा जागतिक हेलियम दिवस म्हणून साजरा केला जातो. विज्ञानातील एका शोधाचा वाढदिवस गेले अठरा वर्षे विद्यार्थी, विज्ञानप्रेमी जनता यांना सोबत घेऊन करणारा राजकारणातील असा प्रमोद जठार हा एकमेव माणूस आहे. आजही अठरा ऑगस्टला विजयदुर्ग किल्ल्यावरती जागतिक हेलियम दिवस साजरा होतो. अनेक विद्यार्थी, अनेक पालक, अनेक विज्ञानाचे संशोधक या ठिकाणी येऊन जय जवान जय किसान आणि जय विज्ञानाच्या घोषणा देतात. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो, क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. जब तक ना हो सफल नींद चैन त्यागो तुम, संघर्षों का मैदान मत छोड़ भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या कवितेप्रमाणे प्रमोद जठार आजही राजकारणामध्ये सक्रिय आहेत. दोन हजार पंधराला प्रमोद जठारांची sindhudurg जिल्हा भाजपा अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. आठ तालुक्यांची चौदा मंडलेमध्ये विभागणी केली.
त्यामुळे पक्षाचे काम सोपे झाले व कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा वाढ झाली. श्री जठार जिल्हाध्यक्ष असताना सहा एप्रिलचा स्थापना दिवस सिंधुदुर्गातील एक हजार बूथवर भाजपचा ध्वजारोहण कार्यक्रमाने पार पडला. एवढेच नव्हे तर प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःच्या घरावरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा लावलाच पाहिजे अशी संकल्पना त्यांनी मांडली आणि लागणारे सगळे झेंडे कार्यकर्त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचवले. रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा फक्त बहिणींपुरताच मर्यादित न ठेवता जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याच्या रंगातील एक लाख राख्या तयार करून दिल्या आणि त्या कार्यक्रमाला अटलजी यांच्या नावावरून नाव दिले. अटल बंधन शेवटच्या श्वासापर्यंत मी माझा पक्ष सोडणार नाही अशी प्रतिज्ञासुद्धा त्यांनी या अटल बंधनाच्या दिवशी म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी कार्यकर्त्यांना दिली. हा कार्यक्रमसुद्धा महाराष्ट्रभर गाजला. आमदार प्रसाद लाड यांनी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा राखी बांधून अटल बंधन कार्यक्रम साजरा केला. दोन हजार एकोणीस वीसच्या कोविडच्या साथीत प्रत्यक्ष जिल्हा रुग्णालयात पी पी ई किट घालून डॉक्टर व रुग्णांना धीर दिला. कोकणातील चाकरमानी सुखरूप मुंबईतून त्यांच्या मूळ गावी पोहोचले ते प्रमोद जठार यांच्या खारेपाटण येथील आंदोलनामुळेच. दोन हजार तेवीस चोवीसच्या जन आशीर्वाद यात्रेमध्ये सुद्धा तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या यात्रेचे नियोजन प्रमोद जठार यांनी केले आणि देशभरातल्या चाळीस यात्रांपैकी कोकणातील नारायण राणे यांची यात्रा देशभर गाजली ती जठार यांच्या समयसूचक नियोजन शैलीमुळे. sindhudurg रत्नागिरी लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत माननीय नारायण राणे यांना निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी युतीसाठी जोरदार काम केले. आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण व सिंधुदुर्गचे पालकमंत्री महाराष्ट्राचे मत्स्य व बंदर मंत्री नितेश राणे यांच्या सहकार्याने कोकणातील भाजपचे काम जोरात सुरू आहे. महाराष्ट्रातील प्रामुख्याने कोकण व कोल्हापूर येथील काजू लागवड केलेल्या शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवर भावांतर योजना सुरू करावी ही मूळ सं ही मूळ कल्पनाच प्रमोद जठारांची. ही मागणी सातत्याने लावून धरली. शेवटी सरकारने हेक्टरी रुपये वीस हजार अनुदान मंजूर केले. या दोन हजार पंचवीस या वर्षी दोन हजार काजू लागवड शेतकऱ्यांना त्याच्या खात्यावर अनुदान जमा झाले. मंत्री नितेश राणे व रवींद्र चव्हाण यांची व तत्कालीन मंत्री अब्दुल सत्तारांची यासाठी फारच मदत यासाठी झाली. के ई एम हॉस्पिटल परिसरात अनेक हॉस्पिटल आहेत. टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये रुग्ण व नातेवाईकांची मोठी गर्दी होते. त्यांना फुटपाथवर झोपावे लागते. त्यासाठी या परिसराला हेल्थ कॉरिडॉर जाहीर करावा. नवीन रुग्ण व नातेवाईकांना राहण्यासाठी जास्तीचा एफ एस आय देण्याची योजना जाहीर करावी. या मागणीसाठी उपोषणसुद्धा केले. कोकणातील अनेक रुग्णांना मुंबईतल्या इस्पितळामध्ये मदत करण्याचं काम सिंधुभूमी फाउंडेशनच्या माध्यमातून अहोरात्र सुरू आहे. त्यामध्ये त्यांचे सहकारी सुनील खाडे, प्रभाकर पवार, संजय कुदळे, अमित चिटणीस, संदीप राणे, संजय फाळके, बाबू साळसकर, नरेंद्र सिंहभाई कानडे, बबलू सावंत, संदीप बांदिवडेकर, राकेश वालावलकर, रोहित महाडिक, प्रसाद जाधव असे अनेक सहकारी मुंबईतल्या त्यांच्या या सेवा कामाची धुरा आजही वाहत आहेत. त्यांच्या पत्नी सौ नीरजा वहिनी, मुलगा अभिषेक, आदित्य, भाऊ सुरेश, बहीण प्रतिभा, शोभा, भाचा सिद्धेश, पार्थ, हर्ष ही सगळी मंडळी त्यांना मदत करतात. या पुस्तक वाचन वेड्या प्रमोद जठार यांच्या भाषेतच सांगायचं तर, आठवणीतील सखे सोबती आठवणींना अजून झोंबती, कोणी सज्जन कोणी दुर्जन कोणी वृद्ध कोणी तरुण, या सर्वांनी जशी घडवली तशीच घडली आयुष्याची घडी, वाहतो ही दुर्वांची जुडी, वाहतो ही दुर्वांची जुडी. धन्यवाद. प्रथम राष्ट्र नंतर पक्ष व नंतर स्वतः या न्यायाने काम करणारा भारतीय जनता पक्षाचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणजेच प्रमोद सुनीता शांताराम जठार यांच्या आज साठाव्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. शतायुषी हो, तुमचं आयुष्य प्रत्येक क्षण आनंदानं भरलेला असो. आमचं आयुष्य सुंदर केल्याबद्दल आज शब्दसुमनांनी तुमचं वंदन करतो आणि प्रमोद जठार यांना हिरक महोत्सवी वर्षात पदार्पण केल्याबद्दल शुभषष्ठीपूर्ती योग वाढदिवसाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा.